प्रश्न एक, सागवान हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग, उभयलिंग. बरोबर उत्तर नपुंसकलिंग. विस्तृत उत्तर, सागवान हा झाड व लाकूड दर्शवणारा शब्द आहे. झाडे, लाकूड, धातू, द्रव्ये यांना मराठीत नपुंसकलिंग मानले जाते. उदा. हे सागवान मजबूत. प्रश्न दोन, बेडूक या शब्दाचे तृतीयांत रूप कोणते? बेडूक, बेडुकाने, बेडुकास, बेडुकाला. बरोबर उत्तर बेडुकाने. विस्तृत उत्तर, तृतीयांत कर्ता कारक मध्ये ने, नी हे प्रत्यय लागतात. उदाहरण, रामाने, मुलीने, बेडुकाने म्हणून योग्य उत्तर बेडुकाने. प्रश्न तीन, खालीलपैकी कोणता शब्द जोडाक्षरयुक्त आहे? मामा पाणी क्षमा फूल. बरोबर उत्तर क्षमा. विस्तृत उत्तर, जोडाक्षर म्हणजे दोन किंवा अधिक व्यंजन एकत्र येणे. क्ष बरोबर क अधिक श हे जोडाक्षर आहे, म्हणून क्षमा हा जोडाक्षरयुक्त शब्द आहे. प्रश्न चार, मी शाळेत जातो या वाक्यातील काळ कोणता? भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ, आज्ञार्थी काळ. बरोबर उत्तर वर्तमानकाळ. विस्तृत उत्तर, क्रिया सध्या घडत असल्यास तो वर्तमानकाळ असतो. जातो ही क्रिया आत्ता चालू आहे म्हणून वर्तमानकाळ. प्रश्न पाच, खूप हा शब्द कोणता आहे? क्रियाविशेषण, नाम, सर्वनाम, उभयान्वयी अव्यय. बरोबर उत्तर क्रियाविशेषण. विस्तृत उत्तर, जो शब्द क्रियेला अधिक माहिती देतो तो क्रियाविशेषण. प्रश्न सहा, तो हुशार आहे या वाक्यातील विशेषण कोणते? तो हुशार आहे वाक्य. बरोबर उत्तर हुशार. विस्तृत उत्तर, नाम किंवा सर्वनामाचा गुण सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. प्रश्न सात, राम आणि श्याम मित्र आहेत या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? राम, श्याम मित्र आणि. बरोबर उत्तर आणि. विस्तृत उत्तर, दोन शब्द किंवा वाक्य जोडणारे अव्यय म्हणजे उभयान्वयी अव्यय. उदा. आणि, किंवा, पण म्हणून योग्य उत्तर आणि. प्रश्न आठ, पाणी हा शब्द कोणत्या प्रकारचे नाम आहे? व्यक्तिवाचक, जातिवाचक, द्रव्यवाचक, भाववाचक. बरोबर उत्तर द्रव्यवाचक. विस्तृत उत्तर, द्रव, पदार्थ, धातू दर्शवणारे नाम म्हणजे द्रव्यवाचक नाम. उदा. पाणी, दूध, सोने. प्रश्न नऊ, सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मोहक, देखणं, कुरूप, छान. बरोबर उत्तर कुरूप. विस्तृत उत्तर, एकमेकांच्या विरुद्ध अर्थाचे शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द. सुंदर, कुरूप. प्रश्न दहा, तो पुस्तक वाचतो या वाक्यातील क्रियापद कोणते? तो पुस्तक वाचतो नाही. बरोबर उत्तर वाचतो. विस्तृत उत्तर, वाक्यातील कृती दर्शवणारा शब्द म्हणजे क्रियापद. इथे कृती वाचतो ही आहे. Police भरती, तलाठी भरती, Vanrakshak Bharti इत्यादी स्पर्धा परीक्षासाठी एज्युकेशन चॅनेल G N N चोवीस एन या चॅनेलला सबस्क्राईब करा.